मक्याच्या बियांपासून आता बाबासाहेबांची प्रतिमा साकारण्यात आली आहे. एक हजार अडुसष्ट मक्याच्या बियांचा वापर करण्यात आलाय. येवल्यातील तरुणांचं या ठिकाणी महामानवाला अभिवादन करण्यात आलेलं आहे. एक हजार अडुसष्ट मक्याच्या बियांचा वापर करत या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा रेखाटण्यात आलेली आहे. महामानवाला एक वेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी अभिवादन करण्यात येत आहे.
मी येवला तालुक्यातील अंजरसूल गावातला एक अ, छोट्याशा गावातला मुलगा आहे आणि आज मी अ, सहा डिसेंबर त्यानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. त्यानिमित्त मी एक अ, माझ्या मनात एक संकल्प आली का आपण साहेब बाबासाहेबांचा.